बाबा काय नाव?
भाऊ किसन गुंड.
काय?
भाऊ किसन गुंड.
कुठून आले?
काटाळवाडा.
आता आळेफाट्याचा कांदा मार्केट आहे, कस काय बाजारभाव चांगला आहे का?
चांगला आहे.
बाजारभाव चांगला आहे, समाधानी आहे?
बरं आहे, समाधानी आहे ना मग आता त्याच्यात काय
आता या वातावरणात गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी बाजार चांगला टिकून राहिला. आळेफाटा मार्केट व्यवस्थित बाजार देते काय वाटतं शेतकरी म्हणून?
हो देतो देतो व्यवस्थित
हा व्यवस्थित बाजार आहे, शेतकरी समाधानी किती किती गोणी आणल्या होत्या?
समाधानी आहे. खुश आहे आज अं, शहात्तर सत्याहत्तर होत्या.
काय रेटने खपला कांदा?
पंचवीसच्या वरून टाकला साडे पंचवीस पर्यंत.
म्हणजे पंचवीस सव्वीस असा बाजारभावचा. म्हणजे आता तुम्ही एवढं लांबून या ठिकाणी मग आणता, तुमच्या तिकडे बाजारभाव म्हणजे असं हे नाही का?
नाही नाही, आम्ही इकडे येतो ना तर मग अं, गारगावला.
आता घारगावला काही शेतकरी नेतात, काय आळेफाट्याला आणतात.
गारगावला येतो
आळेफाट्याला कसं बाजारभाव जास्त आहे का म्हणून येतं?
नाही सारखेच पडतात तिकडे बी इकडे बी. तर यांचाच आहे ना ते गोळा शेतचा
हा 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 गोळा शेटचा मार्केट चांगले आहे. काय नाव तुमचं?
संतोष विठ्ठल बांबेरे.
किती गोणी आणलेत?
एकशे एकतीस.
एकशे काय बाजारभाव चांगला बाजारभाव आहे का?
एकतीस. चांगला बाजारभाव भेटला.
कोणाच्या गाड्यावर माल टाकता इकडे?
जीवन शेठ शिंदे.
बाजारभाव चांगला भेटतोय का?
हा भेटतोय.
आता शेतकरी अडचणीत होते, बाजारभाव पहिले कमी होते, आता जरा ब- बरं
गेल्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षी चांगले बाजारभाव आहेत.
म्हणजे शेत तुम्ही समाधानी आहे?
हा समाधानी आहे.
काय तुम्ही सांगाल आता तुम्ही या ठिकाणी मार्केटला बाजारभाव काय बाजारभाव कसा वाटतोय आळेफाट्याला आता हे कांदे तुम्ही आणलेत घेऊन काय बाजारभावाने खपलेत
चांगला बाजार आहे आळेफाटा मार्केटला. आपले गेले पंचवीस रुपयांनी.
पंचवीस रुपये आता गेल्या वर्षी तुलनेत व्यवस्थित बाजारभाव आहे का
नाही या वर्षी चांगला आहे गेल्या वर्षी नव्हता एवढा.
म्हणजे समाधानी
तीस चाळीस सत्तर ऐंशी
समाधान समाधान.
एकशे सत्तर
एकशे सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक दोन दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस बेचाळ पंचाळ शेहेचाळ अठ्ठेचाळ दोनशे पन्नास दोनशे पन्नास रुपये खाली शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट एकशे सत्तर रुपये खाली एकशे तीस चाळीस पन्नास साठ रुपये खाली पन्नास रुपये हे मार्क
दोनशे अकरा एकवीस एकतीस चाळीस शेहेचाळीस खाली. तीस साठ. खाली दोनशे एक.
दोनशे एक दोन दहा बारा पंधरा वीस तीस पस्तीस पस्तीस चाळीस पंचाळीस दोनशे पन्नास
अकरा. एकवीस. छत्तीस. एक्केचाळीस. करा पन्नास. दोनशे एक अकरा.
दोनशे एक दोन दहा बारा पंधरा दोनशे वीस बावीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस दोनशे एकावन्न रुपये केळी
एकवीस. सव्वीस. छत्तीस. करा एक्कावन्न. केळी. ए गावठी
तीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये केळी शंभर एकशे दहा एकशे एकवीस रुपये केळी दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर सत्तर रुपये केळी तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस पंचवीस तीस एकशे तीस रुपये केळी
केळी. शंभर. वीस. केळी. पन्नास. पंच्याहत्तर सत्तर केळी सत्तर. शंभर. अकरा. केळी. एकशे दहा.
शंभर दहा वीस तीस चाळीस पंचा पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट एकशे सत्तर रुपये केळी
चाळीस. एकावन्न. साठ. सत्तर.
एकशे नव्वद पंच्याण्णव दोनशे एक दोन दहा बारा पंधरा अठ्ठावीस पंचवीस अठ्ठावीस तीस बत्तीस दोनशे चाळीस रुपये एस के एकशे तीस चाळीस पन्नास साठ सत्तर दोनशे रुपये एस के
दोनशे. दहा. पंधरा. पंचवीस. तीस. करा चाळीस. यस. करून ठेव
दोनशे रुपये
करून ठेव करून ठेव एक- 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 चल पुढे. एकशे नव्वद एकशे नव्वद
एकशे नव्वद पंच्याण्णव दोनशे एक दोन दहा बारा पंधरा दोनशे सोळा वीस एकवीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस सत्तेचाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस दोनशे एकावन्न दोनशे एडी
एक अकरा. सतरा. बावीस. एकतीस. छत्तीस. एक्केचाळीस. अरे एक्कावन्न. केळी. चलो ओके हा पुढे घे चल तर तुम्हाला दोन दोन माणसं एवढा टाइम द्यायचा आता फार हे. हो ना असं आहे काय या दोनशे चले अर्ध अर्ध दहा
दोनशे दहा बारा पंधरा वीस पंचवीस अठ्ठावीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये केळी बारा पंधरा वीस पंचवीस अठ्ठावीस तीस बत्तीस पस्तीस चाळीस पंचावन्न शेहेचाळीस अठ्ठेचाळीस दोनशे पन्नास बावन्न पंचावन्न दोनशे साठ रुपये केळी दोनशे एक रुपये वाईट नाही आयो वाटली पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव दोनशे एक दोन दहा बारा पंधरा वीस पंचवीस तीस बत्तीस केळीचे चाळीस दोनशे एकावन्न रुपये.
बावीस पस्तीस पन्नास. साठ. पासष्ट. सत्तर. पंच्याहत्तर. दोनशे नाही. निम्मा निम्मा एकवीस एकतीस. चाळीस. पन्नास. एकावन्न. करा साठ. केळी. खाली खाली थोडं शहाण्णव. एक. अकरा. वीस. तीस. करा पन्नास.